रील बनविण्यासाठी हल्ली तरुण पिढी कुठल्या टोकाला जाईल ते सांगता येत नाही. लोक या नादात आपला जीव धोक्यात घालतात. काही वेळा लोकांचा यात मृत्यू होतो. सोशल मीडियावर अशा अनेक घटनांचे व्हिडिओ खूप व्हायरल होतात, त्यामुळे खरंच खूप भयानक असं काहीतरी पाहिल्याचा अनुभव येतो. सध्या असाच एक व्हिडिओ वेगानं व्हायरल होत आहे, जो पाहून तुम्हीही अवाक व्हाल. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडेल की लोक असं का वागतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ती व्यक्ती स्कूटी घेऊन समुद्रात जाते. यावेळी त्या व्यक्तीनं डोक्यात हेल्मेट घातल्याचं दिसत आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे रील बनविण्यासाठी तो समुद्राच्या पाण्यात जातो. यावेळी समुद्रातून धोकादायक लाटा उसळताना दिसत आहेत. मात्र तो स्कूटी चालवत पुढे जात राहतो. समुद्राच्या त्या उंच लाटांमध्ये तरुण वाहून जाण्याची दाट शक्यता होती, मात्र तरीही तरुण जीवाची पर्वा न करता स्कूटीवरून समुद्रात मस्त फिरतो. उंच लाटा पाहिल्यावर तरी तो पुन्हा मागे फिरेल असे वाटते, पण तो कसलीही भीती न बाळगता लाटांमध्ये स्कूटी चालवत राहतो. यावेळी तो एकदा स्कूटी पाण्यात सोडून देतो, पण पुन्हा नंतर उचलतो. हा व्हिडिओ पाहताना तुम्हालाही भीती वाटेल. यावेळी लाटांचा जोर वाढल्याच पाहून तो तरुण समुद्रातून बाहेर येतो. सुदैवानं त्याला कोणतीही इजा झाली नाही आणि तो सुखरूप बाहेर पडला. हा व्हिडिओ कधीचा आणि कुठला आहे ते सध्या तरी कळू शकलेलं नाही. त्याशिवाय त्या व्यक्तीनं असं का केलं हे देखील कळू शकलेलं नाही. हा व्हिडिओ the fission_ नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओवर लोकांनी मजेशीर कमेंट्स शेअर केल्या आहेत.